पोरगा भिगवणचा गोरापान देखना पेड्यासारखा दिसणारा. कुस्ती बघा, या पोरग्याची कुस्ती बघा. उद्याचं भविष्य ते पोरग.
रावसाहेब, रावसाहेब, रावसाहेब.
पंढरपूरचा पोरगा बरोबर का रे? पंढरपूरचा पोरगा, नोंद घ्या सगळ्यांनी. बोला. विनोदजी माने वस्ताद पंतरून आपली नेमणूक झालेली आत या. एक एक मिनिट.
दादासाहेब परदेशी, आपण आपला सन्मान केलाय.
दादासाहेब परदेशी आपण पुढे यावं सन्मानासाठी. दिलीपजी कुटाळ साहेब मैदानावरती यावं सन्मानासाठी.
उमेशजी शेटे, उमेशजी शेटे आणि नितीनजी शेटे स्वामी दोघे पुढे या. वरती या. या वरती या.
मैदानात यावं सन्मान होणार आहे आपला. एक चांगली गोष्ट लिहिली. सात सय्यद भिगवण, दादाभाई सय्यदचा चिरंजीव आणि शंभू गांगर्डे कर्जतचा पैलवान आहे. विशाल शंभू सुरटे करमाळा, दत्ता गायकवाड वाचाचा आवडता पट्टा. दोन कुस्त्या केलेल्या आहेत. आभार सार्थक अजय रणदिवे पुणे, सुधीर गावडे भांबोरा, दादा शिंदे पुणे, दत्ता देवकाते भांबोरा, अविराज चौगुले जिओ. चला लवकर पहिला पुढले पहिला शिवराज काळे राशीन, अनिकेत पाटील मारडगाव, सोहम काळे राशीन, दादा हराळे करमाळा, विकी गायकवाड कुंभारगाव, ओम जाधव करमाळा, कार्तिक मोहिते राशीन, यश पोटे जिंती कुंभारगाव.
सोवारी भरली.
बारक्या पोरांची
मुळीक मेजर साहेबांचा पुतण्या आहे.
वर अर
पठ्ठा दोन पठ्ठे तिकडे विजयी झाले. सात सय्यद विजयी, दादाबाईचा चिरंजीव.
पैलवान श्री
अत्यंत सुंदर कुस्ती आणि शंभू हातर्तीकर फडतरे कुंभारगावचा सुपुत्र आणि श्रेयश अडसूळ, अडसूळ पैलवानचा चिरंजीव, दत्ताबा गायकवाडचा आवडता पठ्ठा.
आहे हरी सगळ्यांना. तुमची कुस्ती आहे का? नाही, मग नाही.
शबास शबास शबास.
सगळीकडे आलाय का? सगळीकडे आलं बघायला.
शंकरराव निंबाळकर साहेब उपस्थित झालेले, त्यांच्यासोबत ते अर्जुन फुले, रेणुकांना रेडेकर माजी सरपंच उपस्थित झालेले, त्यांचं राजे ग्रुपच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. मान्य श्री शिवाजी पाटील वाळके, रामकिशन वाळके पाटील, ओ कुंभारगाव, कुंभारगाव अशी मंडळी उपस्थित आहेत. त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. प्रवासाचा पट्टा येतो पवन सक्कळ कर्जत, धनसिंग पहिला भिगवण, महेंद्र कृष्णा अडसूळ भिगवण, वेदांत राऊत कुंभारगाव, बरोबर ना? हो, जाहिरातवरली कुस्ती, जाहिरातवरल्या कुस्त्या लागलेल्या आहेत. चला लवकर. सार्थक वायकुळे जेवर आणि सिकंदर सिंग छोटा हिंगणीचा आलेला आहे. अभिजित बाबर वसाचा पट्टा. या.
गजानन गोटो काळे आपणही पुढे यावं सन्मानासाठी. विकासजी काळे साहेब आपणही पुढे यावं सन्मानासाठी. भाऊसाहेब मोहिते आपणही पुढे यावं सन्मानासाठी. भांडवलकर साहेब, कदम साहेब यांचे पाहुणे.
चॅम्पियन वस्ताद दत्ता गायकवाडचा हुकमी एक्का
भिगवण आहे, भिगवण.
पैलवान अजित शेळके बिगवन हात वरती करा. पैलवान शुभम सोरटे करमाळा.
मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
ए बाळा 15.
किरण जाधव साहेबांनी बक्षीस दिलेलं आहे मानेला 200 रुपयाचा. तिकडा छोटा सिकंदर शेख विजयदादा हिंगणीचा अभिजित बाबर वसाचा पट्टा आहे तो. मान्यवर मंडळी आखाड्यावर केलेले मानाचा फेटा बांधून राजे ग्रुपच्या वतीनं प्रत्येक मान्यवरांचा सन्मान केलेला आहे.
जुने वस्ताद
हो.
या. अर्जुन राऊत आणि दंडे पाटील दोघं मैदानात या. दंडे पाटील, चेअरमन जांभळकर, आपण इकडे या.
हे बघा, दत्ता दत्ता देवकाते पासून खाली सगळे पैलवान दोन वेळा पुकारलेला आहे, तुम्ही लवकर या.
सन्मान करा. इकडे या. या लवकर या, लवकर या.
ए!
श्रेयस जाधव वेळा पुकारलेला आहे. मोडळे पैलवानाला परत छोटा जोड पाहिजे त्या पैलवानला, छोटा पिलवा पैलवान.
शंकरराव निंबाळकर, लोणी सय्यद मर सय्यद मीर, या इकडे या.
या पुढे या, बसण्यासाठी उत्तम सोय. राजे ग्रुपच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. आपण सगळ्यांनी पुढे यावं सन्मानासाठी. माजी सरपंच शिवदास अप्पा शेटे यांचा नातू नितीनजी शेटे, हो, चिरंजीव अधिराज
भारत वस्तादचा पट्टा करमाळा शंभू सोरटे विजय झाला.
भारत.
रेणू अण्णा येळेकर.
हो, स्वागत आहे. योगेश जगताप, शंभू चोपडे करमाळा चला. शंभू चोपडे पहिला बघा. शंभू चोपडे आला का? आला. वसंत
चला.
अर्जुन राऊत वस्ता आणि दंडे वस्ता आखाड्यावरती आलेले जुने नामांकित पैलवान वस्तादांना घेऊन आखाड्यावरती आलेले जगताप पैलवान कर्जतचा. लोणीची मंडळी सगळे.
पैलवान शंभू चोपडे.
लोणीची सर्व मंडळी, सरपंच, त्यांच्या बरोबर आलेले सगळे पुढे या. हो, भिगवण रणसिंग पैलवान बरोबर करे विजय झालेला आहे दत्ताबा गायकवाड असाचा पट्टा. अभिजित हो, एक मिनिट. पिराजी सासवडे, शिवाजी पाटील, सतीश आपटा अशी मंडळी मैदानामध्ये त्या सगळ्यांचं
हुकमी अक्का.
राजे ग्रुपच्या वतीनं.